सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तुमच्यापर्यंत मगाशी एक महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता की ज्याच्यामध्ये नवीन जे काही मुलं आहेत त्यांना भीती वाटते किंवा जुनी जी मुलं आहेत त्यांना मार्क कमी पडलेत किंवा मार्क जरी फिजिकलला चांगले असेल तरी सुद्धा लेखीची भीती वाटते, बसेन का नाही बसेन, अभ्यासच होत नाही. या मुलांसाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ दिलेला आहे जेणेकरून तुमचं सिलेक्शन पक्क होईल. यासाठी ज्या काही टिप्स आहेत, ट्रिक्स ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या शेअर केलेल्या आहेत. या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही बघायचे आहेत. आताची खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन GR थोड्या 5 मिनिटांपूर्वीच प्रसिद्ध झालेला आहे, तो तुमच्यापर्यंत आता मी पोस्ट करणार आहे सीव्ही मुंबई पोलीस भरतीबद्दल. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर आताच विनंती करतोय, चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे जेणेकरून तुम्हाला अशा ज्या अपडेट असतील त्या लवकरात लवकर भेटून जातील. जसे की मी काल पण सांगितलं होतं आणि आज पण सांगितलं होतं की या 2 दिवसामध्ये वेगळ्या काहीतरी घडामोडी घडणार पोलीस भरती मुंबईसाठी, त्याच पद्धतीने ही वाटचाल असेल. आणि दुसरी गोष्ट, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही पोलीस भरती CP Mumbai मुलांचं जे कॉन्स्टेबलचं ग्राउंड आहे ते लवकरात लवकर संपणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता पूर्ण GRचं विश्लेषण देणार आहे, किती मुलं काय मुलं बोललेले आहेत हे सगळं विश्लेषण शेवटपर्यंत बघायचं आहे. पोलीस आयुक्त कार्यालय दिनांक मुंबईचं आहे, दिनांक 15 ऑगस्ट 2024चा GR आहे. ह्याच्या पाठीमागे 14 ऑगस्ट आलेला होता आणि 15 ऑगस्ट सुद्धा एक GR आलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलवण्याबाबत. बघूयात, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 करता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस जे काही घाटकोपर मुंबई या मैदानावरती 11/8/2024 पासून सुरू आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच 11 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट पर्यंत एकंदरीत 62,000 मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे आणि 18 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट पर्यंत जो 14 तारखेचा GR होता हा 15 तारखेचा आहे. 14 तारखेच्या GR मध्ये जवळजवळ 42,000 मुलांचं फिजिकल पूर्ण होणार होतं आणि परत एक 15 ऑगस्टचा GR जो पडलेला आहे, जो आता मी विश्लेषण करतोय, थोड्या वेळ तुमच्यापर्यंत आलेला होता. इथं किती मुलं आहेत आणि ओव्हरऑल CP Mumbai police constable बॉईजचं किती मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे हे ऍड झाल्यानंतर तुम्हाला मी सांगणार आहे. सो लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक 22/8/2024 रोजी घेण्यात येणाऱ्या पुरुष उमेदवारांची वेळापत्रकासह यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे हा GR आहे, GRच्या खालीच एक मुलांचं वेळापत्रक आहे या 21 तारखेच्या नंतरचं, म्हणजे एक दिवसाचंच वेळापत्रक दिलंय. याला सुद्धा रिझन आहे, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं काय परवाना असेल ते घेऊन वेळेत उपस्थित राहावे. इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन जायचं नाहीये.
या आस्थापनेवरील भरती प्रक्रिया मैदानी चाचणीवर सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारांना स्पाइक शूज वापरता येणार नाही. आधीचा GR आहे, 1 ऑगस्टचा स्पाइकचा GR आहे, ते पण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी दिलेलं होतं. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे झालं GRचं पहिलं पान, जे विश्लेषण असतं त्याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे दिलेले असतात. आता याच्यामध्ये काय दिले, 22 ऑगस्टचं जे काही फिजिकल आहे एकच दिवसाचं, त्यातनी फक्त एकाच दिवसाचं फिजिकलचं डेट दिलेलं आहे. आणि याच्या आधीचं GR होतं त्याच्यामध्ये 18 ऑगस्ट 21 ऑगस्ट 42,000 मुलं आणि 11 ऑगस्टपासून ते 17 ऑगस्टपर्यंत 62,000 मुलं. आणि ह्या GR मध्ये आता किती मुलं आहेत आपल्याला टोटल बघायचे आहेत. ज्या मुलांचं फिजिकल हे 22 तारखेला होणार आहे सकाळी 5 वाजता, जेणे जवळजवळ 2000 मुलं आहेत. 22 ऑगस्टला 2000 मुलांचं फिजिकल हे होणार एवढं नोंद घ्यायची आहे. ओके, आता ह्याच्यावरती महत्त्वाचं सूचना म्हणजे 1,06,000 मुलांचं फिजिकल हे पकडून पूर्ण होणार आहे दिनांक 22 ऑगस्टपर्यंत. ओके, 21 ऑगस्टपर्यंत 1,04,000 मुलं होणार होती आणि 22 ऑगस्टचं वेळापत्रक जे आता पडलं हे 2000चं, म्हणजे 1,04,000 प्लस 2000 1,06,000 मुलांचं पोलीस कॉन्स्टेबल मेल कॅन्डिडेट म्हणजे मुलांचं ग्राउंड हे 22 ऑगस्टपर्यंत 1,06,000 मुलांचं ग्राउंड हे पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पूर्ण GR विश्लेषण सांगितलेलं आहे, किती मुलं जुनी मुलं जे मिळून प्लस ही मुलं ॲड केल्यानंतर 1,06,000 मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे हा GR पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी आता दिलेला आहे. आता विषय खूप महत्त्वाचा की या 22 तारखेच्या मुलांचं हॉल तिकीट कधी येईल किंवा ह्याच्यामध्ये कोण कोण आहेत, ज्या मुलांना डबल हॉल तिकीट आले होते. मी याच्या आधी पण व्हिडिओ बनवलेला होता, कोणीच सांगितलं नव्हतं, त्याच्यावर मी एकट्यानं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये मुंबई पोलीस भरतीबद्दल काही मुलांचं हॉल तिकीट हे 19 तारीख आले होती, 20 तारीख आले होती, त्यांची डेट पुढे गेली आणि अचानक 22 तारखेचं शेड्यूल आले मुलांना, काही मुलांना, ती सुद्धा मुलं ह्या 22 तारखेमध्ये आहेत. आणि दुसरी गोष्ट, अजून सुद्धा जी मुलं होती त्यांचे ॲड करून 2000 मुलांचं ग्राउंड हे जे काही 22 तारखेला ते पूर्ण होणार आहे. आता विषय अशा पद्धतीने थोडंसं डोकं चालवायला गेलं, ह्याच्या पाठीमागं 10,500 मुलं आणि अचानकच फक्त 2000 मुलं, काय तर गणित आहे लक्षात ठेवायचं. CP मुंबईचं येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबल फिजिकल पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. 22 तारखेच्या नंतरच्या दिवसामध्ये काही दिवसांमध्येच फिजिकल पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि जे उर्वरित घटक आहे कारागृह, बॅट्समन, बॅट्समन ह्यांना फक्त 6 ते 7 दिवसामध्ये किंवा आठवड्याभरामध्ये सगळं ग्राउंड पूर्ण होईल. म्हणजे मी जे बोलत होतो ऑगस्ट महिन्याच्या एंडपर्यंत तुमचं फिजिकल पूर्ण होण्याची शक्यता जोरात आहे. ही ऑफिशियल इन्फॉर्मेशन पण आहे, सध्या मुंबईमध्ये पण आहे. सगळी माहिती घेऊनच तुमच्यापर्यंत प्रॉपर गायडन्स करतोय. त्यामुळं चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच विनंती करतोय की अशा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ऑथेंटिक माहिती आणि प्रॉपर माहिती इथून पुढे सुद्धा मिळत राहील. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला याच्या खाली दिलेला आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. अशाच पद्धतीने योग्य माहितीसाठी व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, याच्यावरती पूर्ण विश्लेषण, आता याच्यावरती जे आजच्या जी आरचं पूर्ण विश्लेषण आहे उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये प्रॉपर तुम्हाला सांगणार आहे की 2000 मुलंच का, कारण काय, रिझन काय, उरलेली मुलं आहेत का, किती मुलं बाकी आहेत आणि पुढची जी त्यांची रणनीती असेल डिपार्टमेंटची तुमच्यापर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. पण चॅनल आता सबस्क्राईब केला तर पुढचे व्हिडिओ अगदी इझीमध्ये नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला पोहोचून जातील. आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.